नमस्कार मंडळी, आज मी बनवली होती जळगाव साईडची दाल बाटी, जी की त्यांच्याकडे लग्नात देखील बनवली जाते. सो रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर बाटी बनवण्यासाठी गहू थोडेसे जाडसर दळून आणायचे आणि याचं पीठ मळताना याच्यामध्ये आपल्याला हळद, मीठ, ओवा, सोडा आणि तेलाचं मोहन घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं आणि त्याच्या बाटी बनवून त्या वाफवून घ्यायच्या. आणि याच्यासोबत जी डाळ असते तीही घट्ट बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी जिरं, मोहरी, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट हे सगळं तळून घ्यायचं. त्याचबरोबर त्याच्यात बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून हे देखील तळून घ्यायचं आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद, सांबर मसाला आणि चवीनुसार मीठ घालून शिजलेली डाळ टाकून हे घट्ट असं शिजवून घ्यायचं. डाळ पातळ वरणासारखी नाही करायची, बाटीसोबतची डाळ ही घट्ट असते. त्यानंतर ज्या आपल्या बाटी वाफवून झालेत त्या मस्त टोस्टच्या आकारात कट करून मी तळून घेतल्या आणि भरपूर तूप घालून दाल बाटी एन्जॉय केली. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.